आता East Central Bay of Bengal किंवा आपण ज्याला सेंट्रल बे ऑफ बेंगॉल म्हणतो, तिथे एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि ते येणाऱ्या चोवीस तासांमध्ये त्याचं रूपांतर कमी दाबाच्या क्षेत्रामधून डिप्रेशनमध्ये होण्याची शक्यता आहे. आणि ज्यावेळी ते पश्चिमेकडे मूव्ह होईल तर त्यावेळी मराठवाडा, मध्य महाराष्ट्राचा बहुतांश भाग, त्याचबरोबर कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर येणारे तीन ते चार दिवस किंवा पाच दिवसांचा जर आपण फोरकास्ट बघितला तर आज आणि उद्या बहुतांश महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी येलो अलर्ट आहे. त्याचबरोबर उद्यासाठी मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातील कोकण गोवा असेल, मध्य महाराष्ट्रातील घाटमाथे असेल आणि कोकण गोवा असेल त्यांच्यासाठी ऑरेंज अलर्ट आहे आणि इतर ठिकाणी येलो अलर्ट आहे. त्यानंतर अठ्ठावीस तारखेला पुणे आणि सराउंडिंगचे जे घाटमाथे आहे तिथे रेड अलर्ट दिला गेलेला आहे. त्याचबरोबर कोकण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट आहे आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट आहे. आणि एकोणतीस तीस तारखेनंतर त्या जे रेनफॉलची जी ॲक्टिव्हिटी आहे त्याची तीव्रता कमी होण्याची शक्यता एकंदरीत फोरकास्टवरून दिसत आहे. जर आपण मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस तिथं पडलेला आहे. येणाऱ्या तीन ते चार दिवसांसाठी ह्या प्रदेशासाठीचा जर फोरकास्ट आपण स्पेसिफिकली जर बघितला, आजसाठी येलो अलर्ट मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांसाठी दिला गेलेला आहे. उद्या जसं जे डिप्रेशन बनणार आहे ते जसं पश्चिमेकडे मूव्ह होईल तसं तसं ते मराठवाड्याला इम्पॅक्ट करेल, म्हणून उद्यासाठी काही जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट आपण मराठवाड्यासाठी दिला गेलेला आहे. परवा त्याची तीव्रता थोडीशी कमी होईल आणि एकोणतीस तारखेनंतर मराठवाड्यावरील त्याचा इम्पॅक्ट अजूनच कमी झालेला आपल्याला दिसून येईल आणि नंतर त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो मध्य महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी आपल्याला दि दिसून येईल. महाराष्ट्रामध्ये आता परतीच्या पावसासाठी वातावरण पोषक आता तरी दिसत नाही आहे. आता सध्या गुजरातचा काही रिजन, त्यानंतर संपूर्ण राजस्थान, त्यानंतर मध्य प्रदेशचा काही भाग आणि वेस्ट you पीचा काही भाग आणि एंटायर वेस्टर्न हिमालयन रिजन म्हणजेच जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, डेहराडून या सगळ्या रिजनमधून मान्सून परतलेला आहे. परंतु महाराष्ट्रातून तो परतण्यासाठी वातावरण पोषक नाही आहेत. येणाऱ्या पाच ते सहा दिवस तरी असंच वातावरण राहण्याची शक्यता आहे. पाऊस कंटिन्यू राहील म्हणून महाराष्ट्रातून तो परत जाण्यासाठी आत्ता तरी वातावरण सक्रिय नाही किंवा तशी पोषक परिस्थिती नाही आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये अजून काही चेंजेस जर झाले तर आपण तसे अपडेट्स देऊ.